नमस्कार, आजचे बातमीपत्र. आज दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुळेवाडी येथे भारताचे माजी राष्ट्रपती आदरणीय डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त wachan prerana din मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचे पूजन शाळेचे मुख्याध्यापक श्री शेटे सर यांनी केले. यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जीवनाविषयी माहिती सांगितली. शाळेतील शिक्षक भंडारे सर, आर्वे सर, काटे सर आणि शिक्षणप्रेमी लोहार सर यांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गवळी सरांनी केले. यावेळी शाळेतील विद्यार्थिनी तनुजा कुंडलिक माने हिने केलेले मनोगत.
दक्षिण भारतातील रामेश्वरम येथे पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्म झाला. त्यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते. त्या ते भारताचे अकरावे राष्ट्रपती होते. त्यांनी दोन हजार दोन ते दोन हजार सातपर्यंत राष्ट्रपती कार्यकाल सांभाळला आणि त्या त्यांना मिसाईल मॅन म्हणून देखील ओळखलं जातं. त्यांना पद्मभूषण, पद्मविभूषण आणि भारतरत्न या तीन पुर सर्वोच्च पुरस्कारांनी सन्मानित केले.
यासोबतच शाळेतील ग्रंथालयात उपलब्ध असणाऱ्या पुस्तकांचे वाचन शाळेतील विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रांगणात उत्स्फूर्तपणे केले. अशा पद्धतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुळेवाडी येथे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त आयोजित wachan prerana din मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे आभार शाळेतील ज्येष्ठ शिक्षक बगाडे सर यांनी मानले.